एखादी गोष्ट चुकीची घडली की ती हायलाईट होते आणि सगळ्यांचं लक्ष त्याच्याकडे जातं.
हो.
आता जिममध्ये येऊन मृत्यू झाला, याच्या आधी पण ह्या दोन तीन वेळा अशा गोष्टी झालेल्या आहेत आणि त्या न्यूजवर आलेल्या आहेत.
हो. बरोबर आहे.
पण जिममध्ये जाऊन शंभरपैकी ऐंशी लोकांनी स्वतःचं आयुष्य सुधारले ह्याची कधी बातमी आलेली आहे का?
हे दिसत नाही. <laughs> अगदी बरोबर आहे. बरोबर आहे.
बरं, एखादी गोष्ट चुकीची झाली, बरेच ॲथलीट असे आहेत की ते त्यांचा स्पोर्ट खेळताना इंजुर्ड झालेत आणि पूर्ण आयुष्य त्यांचं त्याच्यामध्ये गेलेलं आहे.
हो. हो. गेलं.
मग असं नाही आहे ना की त्यांना त्या गोष्टीबद्दलची माहिती नव्हती, माहिती होती, पण काही गोष्टी मागे पुढे झाल्यामुळं काही गोष्टी होऊ शकतात.
बरोबर आहे. बरोबर आहे.
हा हा अपघात असतो.
अपघात आहे समजा तो. बरोबर आहे.
जसं आता तुम्ही म्हणला की त्यांच्या मृत्यूमागे त्याच्या मागे बरीच कारणं असू शकतील. आपल्याला त्यांची पूर्ण लाईफस्टाईल माहीतच नाही आहे.
हिस्ट्री माहीत नसते. बरोबर आहे.
त्यांचे मेडिकल कंडिशन्स काय असतील किंवा त्यांचा आहार काही चुकला असेल, ते वेगळ्या स्ट्रेसमध्ये असतील, याच्या मागची वेगवेगळी कारणं आहेत.
हो. हो. हो.